नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण काल झालेल्या घरणिगी येथे गारळेवाडी फाटीला जे मैदान पार पडलं त्या मैदानाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामध्ये भरपूर विषय आहेत मित्रांनो. सेमीला बकासूरची हार झाली, घरणिगीच्या राजाने गावच्याच मैदानात गुलाल घेतला, हे अनेक बरेचसे विषय आहेत. रणजित निंबाळकर सरांचा sarja आणि सुंदर घरचा साज पळाला आणि गाडी पहिल्याच मैदानात गुलालात राहिली, याबद्दल सविस्तर आपण चर्चा करणारच आहोत. पण मित्रांनो, जसं अनेक नवीन चेहरे उदयास आले, नवीन बैल आले, आदत खोंड नवीन चांगली म्हणजे नावारूपात आली किंवा गुलालात आली. पण मित्रांनो, जेवढा आनंद झाला आहे लोकांना त्याच्यापेक्षा एक अत्यंत बैलगाडी क्षेत्रात दुःखद घटना घडल्या. ज्या बैलानं महाराष्ट्रात एक काळ गाजवला, ज्या बैलानं गंगोतीसारख्या सर्वसामान्य खेडेगावाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवलं, असा गंगोतीकरांचा सावकार सावकार बैलाचं मित्रांनो काल निधन झालं. त्या सावकार बैलाला आपल्या bailgadasharyat या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, काल पार पडलेलं घरणिगी गारळेवाडी फाटीला जे मैदान आहे त्या मैदानामध्ये अनेक नवीन आणि आदत खोंडांनी आपल्या नावाचा ठसा उमटवला. त्यामध्ये नावच घ्यायची म्हणले तर मुरुमकरांचा सुंदर, जो की babya सोबत पळाला, तो पण से गटाला चांगला पळाला, सेमीला सुद्धा गाडी चांगली पळाली. पण सेमीला त्यांच्यासोबत जी गाडी लागलेली होती ती होती रणजित सर निंबाळकरांचा घरचा साज, निम निंबाळकरांचा sarja, तब्बल एकसष्ट लाखाची खरेदी आणि दुसरी त्यांनी परवाच नवीन खरेदी केलेली आहे सुंदर म्हणून. त्या सुंदर आणि sarja एकदम अतिशय जोडी गटून पळली आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. विठ्ठल ड्रायव्हर होते, घरचा साज पळाला, खूप सुंदर गाडी पळली मित्रांनो. त्याबद्दल न रणजित निंबाळकर सरांचं खूप खूप अभिनंदन. आणि दुसरा एक चर्चेचा विषय आहे मित्रांनो, बकासूरची हार. काही कारणास्तव सेमीला मित्रांनो थोडी टाकाटाकीत बकासूरला हार मिळाली. तिथे घरणिकीच्या राजाने सुंदर अशी जीत प्राप्त केली मित्रांनो. त्यामध्ये राजासोबत होता तो म्हणजे जो दहा दहा तारखेला मैदान पार पडलेलं मनसे केसरी कोरेगावमध्ये, त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा ज्या बैलासोबत होता लक्ष्मणराव, पृथ्वीदादा खुटवड यांचा खोंड आहे मित्रांनो. तो तो दैवत गोवेकरांच्याकडे असतो. त्या खोंडाबरोबर राजा पळाला आणि सुंदर गाडी पळाली मित्रांनो. जो बकासूर सोबत खोंड पळाला चेतक, तो सुद्धा खूप चांगला आहे मित्रांनो. तो विठ्ठल ड्रायव्हरांचा खोंड आहे आणि विठ्ठल ड्रायव्हरांनी ही खूप म्हणजे अटीतटीची लढत दिली शेजारच्या गाडीला, पण काही कारणास्तव बकासूरची गाडी थोडीशी मागे राहिली आणि राजाचा विजय झाला. आणि त्यानंतर मित्रांनो पुढचा विषय म्हणजे जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर आणि निशान ह्या गाडीनं एक नंबर केला. थोड्याशा फरकानं त्यांच्या मागे ती झरेकरांची गाडी होती, त्या गाडीत आणि निनामकरांच्या गाडीत सुंदर लढत झाली मित्रांनो. आणि त्या गाडीचा शेवटच्या क्षणाला अच्युत ड्रायव्हर आणि चलाकीने तो निकाल घेतला. त्याबद्दल अच्युत ड्रायव्हरांचं आणि त्या बैलगाडी मालकांचं आणि बैल बैलांचं खूप खूप अभिनंदन. कारण वगैरे नाही आहे, कारण बकासूर नेहमी पळतो तो टॉपच्या बैलांमध्ये पळतो. मग आपण sarja बघितला, pistan बघितला, इकडं सासवडचा बलमा झाला, सासवडचा सोन्या, महिब्या अशा नामांकित आणि जास्त स्पीडवाल्या बैलांबरोबर कायम पळत असतो मित्रांनो. आणि असं जे एकदम आदत खोंडांबरोबर पळणं, हे स्पीड ॲडजस्ट करणं त्या बैलाला पण सारखं शक्य नाही होत. आता परवा मैदान झालं मित्रांनो, त्या मैदानामध्ये pistan बरोबर पळला, म्हणजे त्याच्या उंचीच्या मापात बैल. आणि त्याच्या आधी दहा तारखेला पळाला आदत खोंडाबरोबर, त्याच्याच आदल्या दिवशी तो पळालेला सासवडच्या सोन्याबरोबर. तर मित्रांनो असं बैलाला पण थोडंसं स्पीड, एकसारखी स्पीडमध्ये बैल पळणारे लागत गेली तर त्याच्यापेक्षा जास्त स्पीडचा बैल असेल तर तो बकासूर त्याच्यापेक्षा दोन उड्या जास्तच टाकतो मित्रांनो. पण जर त्याच्यापेक्षा कमी स्पीडचा असला तर बकासूर ओढून ओढून एकटा किती वडणार आहे मित्रांनो. त्यामुळे थोडीशी ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कमेंट करणाऱ्यांनी थोडंसं बघून केलं पाहिजे, कारण त्यामुळं थोडंसं आता कुठेतरी विठ्ठल ड्रायव्हर आणि बकासूर यांचं नातं जुनं म्हणजे पहिल्यासारखं दिसायला लागलं लोकांना. विठ्ठल ड्रायव्हरांनी सुद्धा स्वतःचा खोंड बकासूरला दिला आज पळायला, आणि लोक आज आणखी सेमीला हार झाल्यावर वेगळ्याच कमेंट करते. त्या कमेंट आपण काय त्याबद्दल जास्त बोलणार नाही मित्रांनो, पण तुम्ही अशा काही कमेंट करू नका की नंतर आणखी विठ्ठल ड्रायव्हर आणि बकासूर आणि विठ बकासूरचे मालक या तिघांमध्ये फूट पडेल असे कमेंट तुम्ही प्लीज करू नका मित्रांनो, कारण ह्या गोष्टी मालकांजवळ पोचायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळं माझी एकच विनंती असेल की ह्या कमेंट तुम्ही करू नका आणि कमेंट करा, पॉझिटिव्ह कमेंट करा मित्रांनो. मग ते विठ्ठल ड्रायव्हर असतील त्यांच्याबद्दल करा, बकासूर असेल बकासूरबद्दल करा, किंवा आणखी महाराष्ट्रातली टॉपची बैल असतील babya. मित्रांनो बब्यासुद्धा अतिशय टॉपचा बैल आहे, त्याचासुद्धा आज पराभव झाला. तर मित्रांनो हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, ह्यामध्ये हार जीत ही होतच असते. आज तो जिंकला, उद्या बकासूर जिंकेल, परवा sarja जिंकेल, असं हार जीत होत राहते मित्रांनो. त्याबद्दल वाईट वाटून घेण्याबद्दल काही नाही, कारण हा मोरे सरकार नेहमी सांगत असतात, हा आठ पायांचा माळा, इथं काही घडू शकतं. आज हा जिंकला, उद्या तो जिंकेल, एवढं काय वाईट वाटून घेण्यासारखं नाही मित्रांनो. फक्त कमेंट तुम्ही व्यवस्थित करा, एवढंच माझं सांगणं असेल आणि मी थांबतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि नसेल आवडला तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.